हिरवे हरभरे आपल्याला वर्षातून एकदाच मिळतात, त्यामुळे हिरव्या हरभऱ्याची भाजी अशा प्रकारे बनवून त्याचा आस्वाद नक्की घ्या. एक वाटी हरभरे सोलून घेतले आहेत. एक वाटी सोललेले हरभरे, एक टमॅटो, एक कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट. ओल्या हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी पहिला कढई गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची व नंतर सोलून घेतलेले कच्चे हरभरे कढईमध्ये घालायचं. हरभऱ्यांना थोडेसे डाग पडायला लागले की त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. परत थोडं एक मिनिटभर परतून घ्यायचं. एक मिनिटांनी गॅस बंद करायचा. हरभरे भाजून घेतल्यामुळे भाजी चवीला खूप छान होते. आता त्याच कढईमध्ये हरभरे थोडे गरम असतानाच वाटीने हलकंसं ठेचून घ्यायचं. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता कुकरमध्ये दीड चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा थोडा परतून घ्यायचा. पाव चमचा हळद टाकायची. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटोसुद्धा एक मिनिटभर परतून घ्यायचा. एक चमचा घरचा काळा मसाला टाकायचा. मसाला थोडासा परतून घ्यायचा. नंतर सोलून घेतलेले हरभरे टाकायचे आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढे पाणी घालायचं. आणि तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचं.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये न विसरता लिहा. कुकरला झाकण लावून कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. तुम्ही ही भाजी कढई किंवा पातेल्यात सुद्धा करू शकता. जर कुकरमध्ये करायची असेल तर थोडं पाणी कमी घालायचं, कारण कुकरमध्ये एक शिट्टीमध्येच भाजी शिजते. तुम्ही पाहू शकता मस्त चमचमीत हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. अशा पद्धतीने ओल्या हरभऱ्याची भाजी बनवून बघा, खूप छान होते. आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.